करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जगणं खूप सुंदर आहे, परंतु हिरमसून उदास जगू नका, कारण पुन्हा पुन्हा आयुष्य नाही आहे. आता जगणं खूप सुंदर आहे हे आपल्याला कळतंय, आपण अनुभवतोय, तरीसुद्धा जगण्यामध्ये अनेक टेन्शन, चिंता, उदासीपणा पाहायला मिळते. असा कुठलाही दिवस आपला बघा आनंदित गेलेला नाही आहे, समाधानी गेलेला नाही आहे. आणि ज्या दिवशी आनंदी असेल त्या नंतर बघा पुन्हा दुःख आहेतच. म्हणजे समर्थ म्हणाले की जसं बोलण्यापेक्षा जास्त महत्त्व शांत राहण्याचं असतं आणि तसंच सांगण्यापेक्षा जास्त महत्त्व ऐकून घेण्यालाही असतं. आपण काय करत असतो, बोलण्यापेक्षा जास्त महत्त्व कोणाला आहे तर शांत राहण्याला. आपला देह शांत राहतो का? पाहावे आपणासी आपण, कारण आपला देह शांततेतला नाही आहे. तुमचा असेल, नमस्कार आहे तुम्हाला, परंतु हा देह शांततेतला नाही आहे. ज्याप्रमाणे समोरची व्यक्ती बोलत आहे, परंतु त्या व्यक्तीचं आपण बोलणं ऐकून घेत नाही आहे, परंतु शांततेने ऐकत राहणं गरजेचं आहे. कारण सांगण्यापेक्षा जास्त महत्त्व कशाला आहे, त्या ऐकून घेण्याला आहे. आपण काय विचार करतो, जे मी सांगेन तेच खरं. समोरच्या व्यक्तीचं आपण ऐकायला तयार नसतो, परंतु खरं काय आहे ते समोरून जाणलं पाहिजे. साथ जर तुम्ही देत देत असाल तर समोरची व्यक्ती नक्कीच प्रतिसाद देईल, परंतु समोरची व्यक्ती जर तुम्हाला साथ देत असेल तर तुम्हाला सुद्धा प्रतिसाद देणं गरजेचं आहे. म्हणून महत्त्व कोणाला आहे हे जर तुम्ही समजून घेतलं तर आयुष्य सुंदर आहे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्ती स्वीकारू शकते. आता अहंकारी व्यक्ती ज्याप्रमाणे माझा देह हा अहंकारातला आहे, कारण मला स्वार्थीपणा आहे, गर्वपणा आहे, अभिमान आहे, हे सर्व बाजूला करायचं आहे. समर्थ म्हणाले, कशाला अभिमान असावा, गर्वपणा का, स्वार्थीपणा का? प्रत्येकजण आयुष्य जगण्यासाठी तत्पर आहे, कारण अहंकार कधीच सत्य स्वीकारत नाही आहे. जेव्हा जेव्हा मी बोलत आहे तेव्हा तेव्हा बघा प्रत्यक्षपणे समोरची व्यक्ती ऐकेलच असं नाही आहे. कारण काही काही जण बोलत असतात बघा, ते आपल्या डोक्याच्या वरून जातं. आपल्याला वाटतं अरे ही व्यक्ती काहीही बोलते, खोटं बोलत आहे, कारण त्या व्यक्तीचा तो अहंकार बोलत आहे, गर्वपणा बोलत आहे. बरोबर की नाही? असेल एक वस्तू पण सांगतात दहा वस्तू, म्हणजे शेवटी गर्वपणा. म्हणून अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्यांना सांगितलेले चांगले विचार. मग आपण समजून घेतलं पाहिजे की बाबा समोरची व्यक्ती जेव्हा बोलत असते तेव्हा त्या व्यक्तीचं ऐकून घेणं म गरजेचं आहे, कारण ती समोरची व्यक्ती अहंकारात बुडालेली आहे की न बुडालेली आहे हे तेव्हा समजून येईल. जर ती व्यक्ती अहंकारात बुडालेली असेल तर त्या व्यक्तीला स्वतःची चूक दिसणार नाही, न दुसऱ्यांनी सांगितलेले विचार त्या व्यक्तीला पटणार नाही. म्हणून आपलं जगणं उदासी होऊन जगू नका, कारण सर्वजण बघा प्रत्यक्षात चौऱ्याऐंशी लक्ष योनी जीवन जगत आहे, परंतु त्याचप्रमाणे जगणं खूप जरी सुंदर असलं तरी त्यावर हिरमसू नका. आपल्याला एखादी गोष्ट जर मिळाली नाही ना तर संपूर्ण घर डोक्यावर घेणारा आपला देह असतो. अहो नाही मिळाली नको, उद्या मिळेल, परंतु नाही मला आत्ताच पाहिजे. परंतु प्रवास हा लांबचा असतो. समर्थ म्हणाले, एक फूल उमललं नाही म्हणून काय झालं? शेवटी आपण ते रोप उपटून टाकतो का? नाही, बाकीची फुलं आलीत ना, बरोबर की नाही? परंतु आपण काय विचार करतो, नाही हा फूल फुलला पाहिजे होता. समर्थ म्हणाले, मनासारखं जर झालं नाही तर बघा प्रत्यक्षात राग येतो, परंतु मनासारखे झालेल्यांना विसरू नका.
कारण मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जुळणारी माणसं हवीत. कारण ओळख ही क्षणभरासाठी असते, नंतर ती बघा प्रत्यक्षपणे जपवणूक ही आयुष्यभरासाठी असते. आपण विचार करतो ना, अरे मी या देहाचं मन ओळखलं आहे. मन ओळखण्यापेक्षा आहे ना, मन जुळणारी माणसं हवीत की बाबा खरंच जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा ती व्यक्ती आपल्या कार्याला हजर राहिली किंवा आपला बघा प्रत्यक्षपणे आपल्या या देहाला समोरच्या व्यक्तीने खरीच मदत केलेली आहे. कशामुळे? तर मन जुळली. म्हणजे विचार करा, समर्थ म्हणाले की ज्याप्रमाणे आपण जीवन जगत आहोत त्याप्रमाणे विचारसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. म्हणून उदास होऊन जगू नकोस. नाही जरी तुला काही मिळालं तरी चालेल, परंतु उद्याच्या दिवसात तुला नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, खोटी शपथ आपण घेत असतो, खोटी वचनं देत असतो, त्यामुळे मनुष्य देह कधीच मरत नाही. का मरतं? नाही. जेव्हा त्याचा शेवटचा दिवस असेल तेव्हा तो निघून जाईल, परंतु दिलेली वचनं, त्या वचनांना तुझा देह बघा प्रत्यक्षपणे सामोरी गेलाच पाहिजे. जर आपला देह सामोरी गेला नाही मग काय उपयोग आहे, होय की नाही? म्हणून जी जी आपण वचनं दिलेली आहेत ती वचनं पूर्णपणे पार पाडणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे पुन्हा पुन्हा आयुष्य नाही आहे, मनामध्ये भीतीसुद्धा आहे ना, तेव्हाच बघा आपल्या क्षमताची आपल्याला जाणीव होत नसते. मनातील भीती कोणत्या कारणामुळे झाली ते कारण समजणं गरजेचं आहे. जर कारणच समजत नसेल तर मनामध्ये भीती कुठल्या नाही ना, मग मनामध्ये भीती राहणारच नाही आहे. कुठल्या तरी विषयांची, कुठल्या तरी माहितीची बघा प्रत्यक्षपणे आपण भीती मनामध्ये आणत असतो. परंतु समर्थ म्हणाले उद्या बघा, प्रत्यक्षात आपण जर पाहायला गेलो, उद्या माझ्या आयुष्यात जरी काही टेन्शन आलं असेल तरी माझा देह विरुद्ध जाणार नाही, असत्याच्या मार्गावर चालणारा नाही. कारण जो माणूस जो मनुष्यदेह सत्याच्या मार्गावर नेहमी चालत असतो त्याला जीवनामध्ये अडचणी तर खूपच येत असतात, मात्र देव त्याची जहाज कधीच बुडू देत नाही. ज्याप्रमाणे सत्याच्या मार्गावर चालणारे आपण आहोत का, आपला देह आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. कारण जीवनात जर तुम्ही उदास म्हणून जर जगत असाल मग उपयोग काय? म्हणून घरच्या लोकांना दुखावून बाहेरच्या लोकांना आनंद जर तुम्ही देत असाल तर असं अजिबात वागू नका. कारण घरातलीच माणसं खुश असतील तर तुम्हीसुद्धा खुश राहणार, हे कधीच विसरू नका. आपण काय विचार करतो, अरे सकाळी उठल्यानंतर आपण आपला मोबाईल घेतो, आपल्या घरातील लोकांना त्रास देतो आणि निघून जातो. आणि शेवटी बघा बाहेरच्या लोकांना आनंद कसा मिळेल. आपण आपले मित्रपरिवार जमवायचा आणि बघा आपण त्यांच्या कार्यामध्ये उभा राहायचं. समर्थ म्हणाले असं वागू नकोस. घरातील माणसं खुश जर असतील, बघा प्रत्यक्षात जर आपण विचार केला, घरातली माणसं खुश केव्हा होतील? जेव्हा त्यांच्या मनासारखं होईल तेव्हाच ना. मध्ये थांबायला लागलं. कारण का? कारण हल्लीच्या दिवसामध्ये घरामध्ये उत्तम प्रकारे वातावरण पाहायला मिळत नाही आहे. परिस्थिती निर्माण करून दिलेली आहे, परंतु त्याप्रमाणे बघा प्रत्येक वेळी प्रत्येकाचे ज्याप्रमाणे आपली घरामध्ये असणारी शांतता असेल किंवा बघा एखाद्या प्रकारचं कार्य असेल, ते कार्य शांततेत पार पाडणं गरजेचं असतं. आपल्या घरामध्ये काय काय उणीवा आहेत ते मात्र पूर्ण करणं गरजेचं आहे. जर प्रत्यक्षात घरी लागणारे कोणत्या वस्तू आहेत हे जर आपण पाहायला गेलो, आपल्या घरातील सदस्यांना काय हवं आहे काय नको हे जर आपण पाहायला गेलो तर बघा प्रत्यक्षात संपूर्ण गरजा पूर्ण होतील आणि मन मात्र चंचल राहणार नाही.
जाणीव असणं गरजेचं आहे. जगायचं आहे ना, खूप सुंदर जगायचं ना, मग नाती प्रामाणिकपणे सांभाळणाऱ्या माणसाची आजच्या कलियुगात अजिबात किंमत नाही आहे. म्हणजेच प्रामाणिकपणे आता जी व्यक्ती आहे ती पाहायला मिळते का? बघा, विचार करा. नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, ते उद्या तुमच्याकडे असेल की नाही हे सुद्धा माहीत असणार नाही. डोळ्यातून पडलेलं अश्रू आणि नजरेतून पडलेली माणसं पुन्हा त्यांची जागा कधीच मिळू शकत नाही. आपल्या बघा, प्रत्यक्षात जर आपण विचार केला, आपल्या आयुष्यात अशी माणसंसुद्धा येत असतात की आपल्या डोळ्यामध्ये जे अश्रू आहेत ते पुसायला कोणीच नसतं. म्हणून समर्थ म्हणाले की ज्याप्रमाणे आपल्याला बदलायचं आहे इतरांच्या प्रतीला, बघा ज्याप्रमाणे प्रगती आणि अधोगती सुरुवात केव्हापासून होते? जेव्हा तुम्ही उत्तमाचं कार्य कराल, उत्तमाचा प्रयत्न कराल तर नक्कीच प्रगती, आणि जर त्याच्या विरुद्ध तुम्ही जात असाल तर कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी अधोगती पाहायला मिळणार, एवढं मात्र निश्चित. समर्थ म्हणाले, जगणं खूप सुंदर आहे. जसे लोक जीवन जगत आहेत तसा आपला देह जीवन जगत आहे, परंतु आपल्या देहामध्ये जर आपण हिरमुसलं किंवा उदास राहिलो त्याचा परिणाम आपण स्वतःहून आपल्या आयुष्यात नक्कीच पाहायला मिळेल. म्हणून समर्थ म्हणाले, हेची रत्नपेटी माझी भजन रत्न गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लोटी आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.